हिंदूंवर होणारे अत्याचार दिवसेंदिवस वाढत चाललेत. बांगलादेशमधील हिंदूंनी आता मदतीसाठी भारताला साकडं घातलंय. आपले जीव धोक्यात असल्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय. भारतानं आपल्याला व्हिसा द्यावा अशी त्यांची मागणी आहे आणि व्हिसा मिळाला नाही तर थेट भारतात प्रवेश करण्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. पाहूया याबाबतचा सविस्तर रिपोर्ट.
तुमच्या जमिनी ताब्यात घेऊ, तुमच्याकडील सोनं नाणं पळवून नेऊ, तुमच्या गायी घेऊन जाऊ, या आणि अशा कित्येक धमक्या सध्या बांगलादेशातल्या हिंदूंना मिळत आहेत. बांगलादेशात अंतरिम सरकार स्थापन झालं असलं तरी तिथल्या हिंदूंवर होणारे अत्याचार थांबण्याचं काही नाव घेत नाहीयेत. बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूंना धमकावलं जात असून तुमची जमीन, सोनं, मालमत्ता आणि पैसा लुटून नेण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. एवढंच नव्हे तर घरातील लेकीबाळीही सुरक्षित नसून त्यांनाही आपल्या ताब्यात देण्याची मागणी काही ठिकाणी जमावाकडून होत असल्याची तक्रार बांगलादेशी हिंदू करतायत. बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक असणारे हिंदू नागरिक सध्या दहशतीखाली आहेत. बांगलादेशची एकूण लोकसंख्या सतरा कोटी आहे. त्यापैकी एक कोटी पस्तीस लाख हिंदू आहेत. बांगलादेशातील चार जिल्ह्यांमध्ये हिंदूंची संख्या वीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे. यापैकी ठाकूरगावात बावीस टक्के, गोपालगंजमध्ये सव्वीस टक्के, मौलवी बाजारामध्ये चोवीस टक्के तर खुलण्यामध्ये वीस टक्के हिंदू आहेत.
बांगलादेशमध्ये असणाऱ्या हिंदूंवर प्रचंड प्रमाणात अत्याचार होत आहेत. तिथल्या महिलांचे दागिने लुटल्याचे प्रकार असो किंवा महिलांच्या अत्याचाराचे प्रकार हे दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहेत आणि त्याचाच परिपाक म्हणून आता तिथले हे अल्पसंख्याक म्हणजेच हिंदू, शीख हे भारतीयांनी व्हिसा जरी दिला नाही तरी सुद्धा बॉर्डर क्रॉस करून भारतामध्ये घुसण्याच्या तयारीत आहेत. दुसऱ्या बाजूला इस्लामिक धार्जिनं त्याचबरोबर भारत विरोधी भूमिका असणारं सरकार आज घडीला बांगलादेशमध्ये असल्यामुळे कुठल्याही परिस्थितीला ते कुठेतरी भारतालाच जबाबदार त्या ठिकाणी धरताना दिसत आहेत.
आपल्यावरती होत असलेल्या अन्यायामुळे सध्या बांगलादेशी हिंदू प्रचंड दहशतीखाली जगत असून भारताने आपला व्हिसा द्यावा अशी त्यांची मागणी आहे. बांगलादेशामध्ये आपल्या जीवाला धोका असल्याचं हिंदू नागरिकांचं म्हणणं आहे. हा देश आता राहण्यासाठी योग्य नाहीये. आमचा कधीही खून होऊ शकतो. मूलतत्ववादी जमीन आणि मालमत्ता ताब्यात घेऊ शकतात. भारत सरकारने आम्हाला व्हिसा द्यावा. व्हिसा न दिल्यास आम्ही सीमा ओलांडू. इथं गुदमरलेल्या स्थितीत राहायचं नाही.
बांगलादेशमध्ये अंतरिम सरकार हे आज सुद्धा तिथे असणाऱ्या अल्पसंख्याकावर म्हणजेच बांगलादेशमधल्या हिंदूंवरचे अत्याचार कमी करण्यामध्ये पूर्णतः अपयशी ठरलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला बांगलादेशमधल्या अंतरिम सरकारवर पूर्णतः एक प्रकारचा दबाव हा इस्लामिक कट्टरपंथीयांचा आहे आणि म्हणूनच कुठलीही परिस्थिती बांगलादेशमध्ये निर्माण झाली तर त्याचा ठिकरा हा भारतावर फोडण्यासाठी बांगलादेशचं सरकार तयार आहे असंच एकूण परिस्थितीवर दिसतंय. म्हणूनच आता भारतानं कुठेतरी ऍक्टिव्ह भूमिका घेणं हे आवश्यक बनलेलं आहे.
बांगलादेशातून भारतात घुसखोरी होऊ नये यासाठी बी एस एफ अर्थात सीमा सुरक्षा दलाकडून कडक पहारा दिला जातोय. मात्र अनेक ठिकाणी भारत बांगलादेश सीमा खुली असल्यामुळे घुसखोरीची शक्यता नाकारता येत नाही. बांगलादेशातील हिंदूंच्या या आवाहनानंतर केंद्र सरकार काय पावलं उचलतं याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. अमोल जोशीसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.